जिल्ह्यात अठ्ठावीस जून पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू अहमदनगर जिल्ह्यात सार्वजनिक शांतता आणि सार्वजनिक सुरक्षितता राखण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी त्यांना प्राप्त अधिकारानुसार संपूर्ण अहमदनगर जिल्हा महसूल स्थळ सीमेच्या हद्दीत महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे कलम सदोतीस एक आणि सदोतीस तीन अन्वये जिल्ह्यात पंधरा ते अठ्ठावीस जून दोन हजार पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत या आदेशानुसार नमूद केलेल्या कालावधीत आणि ठिकाणी कोणत्याही इस्मास पुढील प्रमाणे कृत्य करण्यास मनाई करण्यात आले आहे शस्त्रे मोठे तलवारी भाले दंडुके बंदुका सुरे काठ्या किंवा लाठ्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरता येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे दगड किंवा इतर क्षेपणास्त्रे किंवा क्षेपणास्त्रे सोडवायची किंवा फेकवायची उपकरणे किंवा साधने जवळ बाळगणे जमा करणे जाहीरपणे घोषणा देणे गाणे म्हणणे वाद्य वाजवणे ध्वनिवर्धक किंवा मानवी आवाजाचे वर्धन करणारा किंवा तो जसाच्या तसा ऐकवणारे उपकरण संच वापरणे किंवा वाजवणे सभ्यता अगर नीतिमत्ता यास धक्का पोचेल किंवा शांतता धोक्यात येईल असे कोणतेही कृत्य करणे आवेशपूर्ण भाषणे करणे हावभाव करणे किंवा सोंग आणणे अगर तशी चित्रे चिन्हे किंवा इतर वस्तू तयार करणे किंवा त्यांचा प्रचार करणे सार्वजनिक तसेच तसेच ठिकाणी निवडणूक अन्य कारणास्तव सभा घेण्यास मिरवणुका काढण्यास आणि पाचपेक्षा पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येण्यास मनाई केली आहे शासकीय सेवेतील व्यक्तींना ज्यांना आपल्या वरिष्ठांच्या आदेशानुसार कर्तव्यपूर्तीसाठी हत्यारजवळ जवळ बाळगणे आवश्यक आहे तसेच ज्या व्यक्तींना शारीरिक दुर्बलतेच्या कारणास्तव लाठी अगर काठी वापरणे आवश्यक आहे तसेच प्रेतयात्रा धार्मिक कार्यक्रम धार्मिक मिरवणुका लग्न समारंभ लग्नाच्या मिरवणुका हे कार्यक्रम सभा घेण्यास अथवा मिरवणुका काढण्यास ज्यांनी संबंधित प्रभारी पोलीस निरीक्षक तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची रितसर परवानगी घेतलेली आहे अशा व्यक्तींना हा आदेश लागू राहणार नसल्याच्या आदेशात नमूद करण्यात आले आहे